कधी कधी एखाद्या कलाकारांनी घडवलेली मूर्ती थोडी ओबडधोबड असली तरी त्या कलाकाराची मेहनत, जिद्द, चिकाटी आणि उद्देश इतका नितांत सुंदर असतो की त्या मूर्ती देखील एका दृष्टीने सौंदर्याचा खजिनाच वाटतात.
शिवा शिवाची बैल जोड लावील पैदल आपली कुड.
डौल मोराच्या मानचा र डौल मानचा, ये ग रामाच्या बाणाचा र ये ग बाणाचा. तान्या सर्जाची हनम जोडी, तान्या सर्जाची हनम जोडी, पुन्हा हुवीत हाती घोडी माझ्या राजार, पुन्हा हुवीत हाती घोडी माझ्या.